हाय नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर बऱ्याच प्रश्नाचं उत्तर आहे तर ती द्यावं असं वाटलं मला, म्हणून मला हा व्हिडिओ बनवायचा आहे भावा बहिणींनो. बरोबर आहे का नाही? तुमची बी काय प्रश्न आहे त्याची बी उत्तर द्यावी लागते ती. भरपूर असं काय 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 म्हणणं आहे भावा बहिणींचं, आणि त्यात बहिणीचं बी काहीतरी म्हणणं आहे, त्याच्यावर बोलावं म्हणलं थोडंसं. पहिली गोष्ट तर भावा बहिणींनो, बऱ्याच भावा बहिणींचं काय म्हणणं आहे, बहिणी बहिणींची मिली भगत आहे आणि नाटकं चालू आहेत असं म्हणणं आहे बऱ्याच भावा बहिणींचं. तर भावा बहिणींनो मला तुम्ही एक सांगा, माणूस जर नाटक करत असतं तर इथपर्यंत एकमेकीच्या रागात बोललं असतं का माणूस? सांगा. काय खातोय असं कसं? कुठल्या? होय बर हो. काय का कवा करतोय लागी बिगीन करायचंच ना, मला पहिलं सांग. <laughs> हा हा या परत जेवल्यावर. हा हा. तर भावा बहिणींनो, दादाचे पप्पा, दादाचे वडील आणि दादा पण तुम्हाला माहिती असेल. चाललं होतं जरा ती जेवण करत होता, मला म्हणला जेवला का, जेवली का? तर जेवली भावा बहिणींनो. मी कुणासाठी उपाशी बसून का उपाशी बसू मी? पिली पियाना शाबू भिजू घातला होता, ती शाबू केला चमचमीत झणझणीत केला, तिनं खाल्ला, म्या खाल्ला. आणि काय म्हणती अजून काय म्हणती, माझ्या पोरींला राबू देणार नाही मी हिच्या खात्या. आम्हाला काय हात नाही तर तेव्हा हात पाय आहे की मला, करेन खाईन. आता बरोबर आहे तुमचं बी बरं का, तुमचं बी बरोबर आहे, तुमचं काही चुकत नाही भावा बहिणींना. मी ह्या गोष्टीला कधीच मुकारणार नाही. आता काय भावा बहिणींचं जे म्हणणं आहे काय नाही, म्हणजे बऱ्याच भावा बहिणींचं म्हणणं आहे की तिनं शून्यातून यशस्वी निर्माण केलेलं आहे, तिनं स्वतःच्या हक्काचं घर आहे, घरदार आहे, तू कशाला बळकटी आली त्याला, असं जे काय यांचं म्हणणं आहे. तर ही ह्या गोष्टीला मी सहमत आहे, मी स्वतः ह्या गोष्टीसाठी सहमत आहे भावा बहिणींनो. कारण की दुसऱ्याच्या घरी येणं आणि गळेमिठी येणं आणि ही करणं नाही शोभा देत बरं का. पण त्यात विषय झाला, ही जर कुठल्या पाहुण्या रावळ्याचं घर असतं किंवा काय असतं तर त्या गोष्टी मी तुमच्या हे केलं असतं बरं का, लागू केल्या असत्या. पण त्यात विषय काय झाला माहिती आहे का भावा बहिणीनं, आता माझ्या नवऱ्यानं मला इथं आणून घालवली, ही कशासाठी घालवली असेल बरं? काहीतरी तिचं माझं नातं आहे ना, तिचं माझं काहीतरी नातं आहे म्हणून इथं गाणी आणून घालवली माझ्या नवऱ्यानं.
बरं आता माझ्या ना मेन मुळात तुम्हाला सांगते भांडणं कुठं कशी लागली, कशामुळे लागली, काय कारण होतं भांडणाचं, कशापर्यंत एवढी मोठी भांडणं हाणामारीपर्यंत पुचली, हे पण तुम्हाला सांगणं तितकंच गरजेचं आहे भावा बहिणींनो, बरोबर आहे का नाही? भांडणं कशामुळं लागले ती, भांडणाचं काय कारण होतं, एवढे भांडणं पेटली, नवऱ्यानं मला इकडं घालावली, कशासाठी घालावली, का घालावली, बहिणीच्या दारात मला इथं सोडून गेला माझा नवरा, बहीण एवढं बोलती, मी बहिणीला बोलती, ती मला बोलती, ह्याची बी कारण तुम्हाला माहिती पाहिजे ती ना, बरोबर आहे का नाही? तर कारण मी नक्कीच सांगणार तुम्हाला, पॉईंट पॉईंटनं तुम्हाला कारणं सांगणार, नक्की कारणं सांगणार. पण ज्या भावा बहिणींना वाटतं का नाही बहिणी बहिणींची मिली बघत आहे आणि हे नाटक आहे, तर हो का भावा बहिणींना, तुम्हाला खरं होऊन वाटलं तर खरं म्हणा, तुम्हाला खोटं होऊन वाटलं तर तुम्ही खोटं म्हणा. जसा तुमच्या दृष्टिकोनातून व्हिडिओ बघायचा तसं तुम्ही बघा, आणि जी तुमची मतं आहे तर ही पण मांडा. आता हो का शंभर लोक जर व्हिडिओ बघत असतील किंवा हजार लोक जर व्हिडिओ बघत असेल तर हे त्याचं कारण हो का नऊशे मला वाईट बोलतेली, शंभर मला चांगले बोलतेली, शंभर मला वाईट बोलतेली, नऊशे मला चांगले बोलतेली. कारण की हाताची बोटं काय आपल्यासारखी नाही, त्यामुळं आहे का नाही कुणी आपल्याविषयी चांगलं बोलल किंवा वाईट बोलल ह्याच्यात काही नाही बरं का भाऊ बहिणी. कुणी चांगलं बोलल, कुणी वाईट बोलल, कुणी चार गोष्टी समजून सांगल, नाही ऐकलं चार गोष्टी तर कुणी रागाला जाईल, अशा ते काय भाग असतो भाऊ बहिणींना. काय प्रत्येक माणूस एकसारखा असतो का? एकसारखा नसतो. बरं आता मी इथं राहिली, बरोबर आहे का नाही? मी इथं राहिली, आता मला जे काय भाऊ बहीण म्हणतात का नाही, तू इथं राहिली, तुझं इथं राहायचं कारणच काय आहे, तिनं कष्टाने उभा केलेला आहे घरदार. तर भावा बहिणीने मी कधी म्हणलं की तिनं कष्टाने घरदार उभा केलं नाही म्हणून, मला सांगा बरं तुम्ही. मी कुठल्या टायमाला म्हणलं की तिनं कष्ट केलं नाही, तिनं कष्टाने घरदार उभं केलं नाही, असं मी मला सांगून द्या ना तुम्ही, सांगा किंवा माझा व्हिडिओ दाखवा, किंवा ती पण मला म्हणते का नाही की माझ्या कष्टानं आम्ही घरदार बांधलेलं आहे, आम्ही करतोय खातो, त्या कोणाला भगवान नाही झालाय. तर भावा बहीण असं सांगा, अशी कुठली बहीण आहे की
ए नासके कुत्रे,
तो का नासकीन कुत्रे मला म्हणते, हो का
तू नीट, तू आहे ना इथं थांबायची आहे ना आमच्या इथं, तुझी लायकी पण नाही आणि तुला गोड बोलून आमची चूक झाली.
हो का
तुला आमच्या दारात आलेली मा माझ्याकडे शिलाई मशीनला बाया येत्यात आणि तू काय बि- विनाकारण का म्हणून इथं बसून तमाशा लावला?
हो का बघा
हं? माजली का काय?
का
तिकडे दाखवायचा ना तुझा माज.
कसे बांधते बघा आता. हा का शिव्या देती ही, शिव्या देती, हिला काय बोलली का चालली का तिला वाईट वक्त बोलली मी, सांगा तुम्ही मला.
हलकट कुत्र आलाय ते आलाय दळभद्र आणि गिळताय इथं खाताय.
तो का हलकट तो हळका कुत्रा आहे. आता कुत्रं कुत्रे म्हणल्यावर एक ठीक आहे, पण कुत्रं म्हणतंय कुत्रं, आता मी काय पोरगा आहे का मला कुत्रं म्हणतंय, सांगा बरं तुम्ही. हं?
लाज सोडली, लाज.
तर भावा बहिणीनं आता तुम्ही सांगा, मोठी बहीण एक असावी लागती आणि हाय मोठी बहीण. आता सांगा भावा बहिणीनं, आता मी बोलत होती, मी व्यवस्थित म्हणजे चांगल्या पद्धतीने मी तुम्हाला सांगत होती, सुविस्कारपणे मी तुम्हाला सांगत होती. मी काय तुम्हाला त्यात वाईट बोलली किंवा मी तिला वाईट बोलली, मी चांगल्या पद्धतीने जी काय गोष्टी झाल्या किंवा जी काय गोष्टी आहेत हे मी तुम्हाला सांगत होते, बरोबर आहे का नाही? तर आता माझा व्हिडिओ चालू आहे, माझा व्हिडिओ चालू आहे. आता भावा बहिणीनं हिच्याकडं चार बाया शिलाई मशीनला येतात, मी काय नाही म्हणत नाही, येते त्या बाया. मग काय त्या बायांसमोर मी हिला शिव्या दिल्या का, हिला मी वाईट वक्त बोलली किंवा काय बोलली? आता घरात आली मला काय म्हणली, ए नासके हिथनं उठ, हिथं का तमाशा चालवलाय, कुत्रे कुत्र्या मला म्हणतीय, मला कुत्रे कुत्र्या म्हणतीय, म्हणजे मी कुत्रा, म्हणजे मी भाऊ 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 कुत्रा. असू दे भाऊ बहीण, आता हाय हिच्या दारात म्हणले आपण बोलणार.
लाज सोडली बाईने लाज.
लाज सोडली मला म्हणते लाज. म्हणजे आता कसं आहे माहिती आहे का भाऊ बहिणींना, आपल्याविषयी कुणाच्या मनात काय आहे ना हे पण तेवढं समजून घेणं तितकंच गरजेचं असतं, बरोबर आहे का नाही? तर आता जवळ हो का नवरा माझा इथं
दणकं खाऊनच जाणार आहे तू.
आ
तुला दणकं खाऊन जायचीच खोड लागली, तू दणकं खाऊनच जाणार.
तो का मला म्हणते दणकं खाऊन शितनं जाणार, तुला दणकं खायची खोड खोड लागलेली आहे. तर भावा बहिणीनं हिनं जर मला दणकं दिली तर ह्याच्यावर मी काय करावं ही पण तुम्ही मला सांगा. हा का जरी मी इथं राहिली का नाही,
तुला अशी तशी दणकं नाही पडायची.
इथं की इथं तिथनं काय खिडकीतनं काय डुकू डुकू बोलतीस?
तुला लागली लापटवाणी कुत्रीला सवय.
हो मला लापाट सवय लागली, लापाट आहे मी, लापाट लापाट सवय लागली ग मला, म्हणून तुम्हाला दणकं देऊन. आता कसं आहे माहितीये का, ही दणक्याचा पण विषय मी बोलणार आहे, कुणी कसं दणकं दिलं, कुणी कसं दणकं नाही तर दिलं, कुणी किती हाणलं, कुणी किती मारलं, ह्याच्या ह्याच्या बाबतीत सुद्धा मी बोलणार आहे तुम्हाला भावा बहिणींना. आता हे विषय काय होतोय माहितीये का,
तुला हाड म्हणलं तर हाडूक टाकून पळतोय.
अगं श्रावण महिना आहे ग, आता हाडूक नाही खायचं, नाहीतर हाडूक टाकून पळाले असते. हाडूक नसते टाकून पळाली पण हाडूक घेऊन पळाली असते मी, पण श्रावण महिना आहे. तू कशाला हाडकाचं ध्यान करून देतेस मला?
ती कुठे गेली मनावर ग- ज्याच्या दा- घरी आलो त्याच्यावर पावर करायची
ए तुझ्या घरात बसून बोलत नाही मी, इकडे बसून बोलती. ह्या ह्याच्या ह्याच्या काय ह्याला म्हणते ती,
ना मग ती काय तुझ्या आता बोलली होती, कुणी तुझ्या नवऱ्याने बांधून ठेवले
माझ्या नवऱ्यानं बांधायला बोलावलं असतं तर आला असता मदतीला. हा जसं आता तुझ्या दारात येऊन सोडून गेला का नाही?
कुत्रावाणी बचा बचा गिळतय, फुकाटची शायनिंग हाणतय, डरा डरा घोरत चालतय.
अगं शायनिंग कशाला म्हणत्यात? लाली लिपस्टिक लावून नटल्यावर मी काल आंघोळ केलेली आज केली नाही, ह्याला शायनिंग म्हणतात का? आ
झापड आलंय की आलंय आमच्या.
आणि झापडन बिपाडन नसकीन कुत्रीन तसलं मला बोलायचं नाही. हा सांगून ठेवते तुला मी, शिव्याचा चान्स घ्यायचा नाही, शिव्या द्यायच्या नाही ते मला. उगा ती माझ्या तुझ्या दारा सोडून गेला म्हणून मी तिने येस तोपर्यंत हिथनं हलणार नाही ग. बघू किती काय बोलते मला बी बघू.
का एवढ्या नवरा बायकोनं प्लॅनिंग करून.
आला काय आम्हाला सुखाने खाऊ द्यायचं नाही मग.
हो लय मोठा प्लॅनिंग केला लय.
नाही तीच म्हणलं.
हो का भाऊ बहिणीनं म्हणते की तुम्ही नवरा. आता हिच्या हिच्या बाबतीत काय प्लॅनिंग करावं हो भाऊ बहिणी सांगा बरं तुम्ही. हिच्या बाबतीत आता ही सुकान खाती का हिच्या तोंडातला घास वडती का तू सुकाने खाऊ नको म्हणती का तुला नाचू नको म्हणती का लिहू नको म्हणती का नटू नको म्हणती का आंघोळ करू नको म्हणती ग मी काय म्हणती?
इथलं आता कुत्रं आलंय ते आलंय अं, कुत्र्यावानी नुसतं भो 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 दारात बसून भुंकतंय. आणि आमच्या घरी येणाऱ्या चार आया बाया त्यांना बी ऐकावं नाही. घोबडावानी तोंड घेऊन इडीव काढलेले इडीव माझ्या समोरच्या बाया लावतात, म्हणतात ही कोण आहे नेमकी पुनम, हिने काय लावलं, ह्या घोबडीनं तमाशा लावलाय.
का नाही माझंच व्हिडिओ दाखवला वय, तुझा नाही व्हिडिओ दाखवला त्यांनी होय का? हा माझंच व्हिडिओ वय तुझ्या तिथल्या बायांना दिसलं वय. yogitatupe म्हणल्या माझंच व्हिडिओ दिसला, पूनम तुपेचा व्हिडिओ दिसला नाही वय एक पण. आम्हाला कुत्री लापाड चांडी माकडीन चाटीन काय बी काय बी काय बी म्हणती ती, ती नाही दिसलं तुझ्या शेजारच्या बायांना व्हिडिओ होय ग? हा बोल की आता का बुलती बंद झाली का दाताळ बसलं का बत्तीशी शिवून घेतलीच?
झापड आलंय ते आलंय आणि कुत्र्यावानी भुंकतंय नुसतं दारात.
हा झापाड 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 झापाडच म्हणतंय झापाड. कुठला नवीन शब्द आणला काय माहिती आता झापाड.
झापड सुद्धा म्हणायच्या लायकीचं नाही.
हा मग नाही की मग नाही नसू दे की माझ्या लायकी, मग कशाला झापाड आणि बिपाड म्हणत बसली मला मला. हिच्या इथल्या बाया आल्या, बाया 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 लाज शर्मची. आता हिला काय भांडण करायचं माहिती आहे का? अगा गा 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 किती आक्रीत करशील तीच म्हणलं.
लागली कुत्र्यावानी इथं बसून खायची सवय.